नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट निमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गणेश आहे. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे, कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आणि शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आजचा हा दिवस आपल्याला त्या शूरवीरांच्या प्राणाची, त्यागाची आणि बलिदानाची आठवण करून देतो. त्यामुळे मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. आज आपण सर्वांनी मिळून आपल्या देशाला जगातील एक चांगला देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.